नमस्कार. पार्वती आजी अक्षयजवळ गेलेली असते आणि ती अक्षयला बोलते, अक्षय काय आहे तुझा निर्णय मला सांग. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, खरं सांगू का, मला तर कळतच नाहीये मी काय करावं ते. पण आता तर एक गोष्ट मात्र मला समजून चुकली आहे आणि ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळं नीट करावं लागेल. तेव्हा पार्वती आजी म्हणते, अक्षय वेळ हातातून निघून चालली आहे, तूच विचार कर नक्की काय करायचं ते. अक्षय तुला समजतंय का मी काय बोलते ते? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला सगळं समजतंय आजी, सगळं समजतंय, पण प्लीज तू जरा शांत होशील आजी, प्लीज मला ना आता हा धक्का पचवता येत नाहीये. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, पण असे धक्के तुझ्यामुळेच तुला भेटतायत, तुझ्या या वागण्यामुळे. अक्षय तूच जबाबदार आहेस या सर्व गोष्टींना. तुला वाईट वाटेल पण तू जर का रमाला स्वतःच्या मनातील प्रेम सांगितलं असतंस, तिच्याजवळ जर का व्यक्त झाला असतास तर कदाचित ही वेळच आली नसती. आता तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस असं नाही का वाटत? तेव्हा मात्र खूपच राग त्याला आलेला असतो आणि त्याच वेळेला अक्षय बोलतो, मग मी काय करायचं? तुझं काय म्हणणं आहे आजी, तूच सांग. तुला खरंच असं वाटतंय की मी चुकीचं वागतोय म्हणून? आजी तुझ्या मनाला विचार. अगं माझा सुद्धा नाईलाज होतोय, नाईलाज. अगं मला सुद्धा त्या मालविकाशी लग्न करण्यात काही इंटरेस्ट नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे जर का तुला त्या मालविकाशी लग्न करण्यात काही इंटरेस्ट नाही तर तू तिच्याशी लग्न करण्यासाठी होकारच का दिलास? अक्षय तुला काही गोष्टी कळतायत का? तू काय करून बसलायस? तेव्हा अक्षय बोलतो, नाही समजत मला मी काय करून बसलोय ते, नाही कळत आहे, पण आता काय करू ते सांग. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय चुकतोयस तू. अक्षय तू असं का वागतोयस? का स्वतःच्या पायावर तू कुऱ्हाड मारून घेतोयस? अक्षय जा, रमा तुझी वाट बघत असेल. अक्षय जा, अजून सुद्धा वेळ निघून गेली नाही. तुझ्या मनातील प्रेम तिला सांग. जर का तू ते सांगितलंस तर कदाचित रमा तुझ्या जवळ येईल, कदाचित रमा तिचा निर्णय बदलेल. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, खरंच आजी तुला असं वाटतं? तेव्हा लगेच अक्षयला आजी बोलते, अरे तू असं काय बोलतोस अक्षय? अरे तिचं तुझ्यावरती प्रेम आहे, मला तिच्या डोळ्यात दिसतं अक्षय. अरे ती तुझ्याकडे आशेने बघत होती की तू तिच्याजवळ व्यक्त होशील, स्वतःच्या मनातील प्रेम तिला सांगशील, पण अक्षय तू मात्र गप्प राहिलास.
अक्षय, मला नाही माहिती तू असं का करतोयस, पण बाळा एवढ्यावरती स्वतःला सावर, नको असं वागूस. तुझ्या अशा वागण्याने काय होतंय माहिती आहे का? सगळ्याच गोष्टी तुझ्या हातातून निघून जात आहेत. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला ना खूप भीती वाटते आजी, खूप म्हणजे खूप भीती वाटते. असं वाटतंय की सगळ्याच गोष्टी माझ्या हातातून निसटत चालल्यात. तेव्हा लगेच आजी बोलते, वेळीच सावर ना मग स्वतःला, जा ना रमाला जाऊन सर्व काही सांग, स्वतःच्या मनातील प्रेम व्यक्त कर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, खरंच जाऊ? आणि तेवढ्यात अक्षयला पार्वती आजी बोलते जा, आणि अक्षय निघतच असतो. तेवढ्यात तिथे इरावती आणि मालविका आलेली असते. मालविका लगेच अक्षयला म्हणते, अक्षय कुठे चाललात? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मालविका अडवू नकोस त्याला, त्याला जाऊ दे. त्याला जर का तू अडवायचा प्रयत्न करत असशील तर तू चुकीचं करतेस, प्लीज असं नको करूस. तेव्हा लगेच मालविका बोलते, खरं खरं सांगा अक्षय कुठे चाललाय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आजपर्यंत चुकीचं वागत होतो तेच सुधारायला मी चाललोय माझ्या रमाकडे. हे ऐकताच मोठ्यानी इरावती बोलते, तू काय डोक्यावर पडलायस की काय? अरे ती लग्न करतेय ना तर तिला करू देत ना, कशाला उगाच तिच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करतोयस? अक्षय, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी ती तुझ्या आयुष्यातून आता निघून जातीये तर तिला जाऊ देत. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आत्या मी माझ्या रमाला माझ्यापासून लांब कुठेही जाऊ देणार नाही. माझी रमा माझ्याजवळ राहणारच आणि काही झालं तरी तिला मी माझ्या जवळच ठेवणार. मी माझ्या रमाचा हात असा दुसऱ्याच्या हातात नाही देऊ शकत. तेव्हा इरावती बोलते, मग मालविकाचं काय अक्षय? तिला तर तू वचन दिलंयस ना? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मालविका प्लीज समजून घे, मी तुझ्याशी लग्न केलं ना तरी सुद्धा मी तुला सुखी नाही ठेवू शकत, प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा मात्र मालविका बोलते, याचा विचार तुम्ही आधी करायचा होता ना? मी तुम्हाला विचारलं होतं ना अक्षय, तुमचं माझ्यावरती प्रेम आहे की रमावरती? तेव्हा तुम्ही स्वतःहून माझा हात धरला होतात आणि मला सांगितलं की तुझ्याशी मी लग्न करेन म्हणून, आणि आता तुम्ही असं का वागताय? अक्षय तुम्ही मला फसवताय. तेव्हा अक्षय बोलतो, नाही, मी वेळीच तुला सांगतोय, जर का लग्नानंतर मी तुला फसवलं असतं तर मी तुझं आयुष्य बर्बाद केलं असतं, पण मी तुला आधीच सांगतोय, तू तुझं आयुष्य नव्याने सुरुवात कर, प्लीज आता आमच्या आयुष्यामध्ये लुडबुड करू नकोस. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षय तिथून निघून गेलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय अक्षय थांब. मालविका बोलते, असं काय करताय, त्यांना थांबवा ना. त्यावेळेला लगेच पार्वती आजी मालविकाला बोलते, मालविका अगं तो नाही थांबणार, त्याला त्याच्या प्रेमाची जाणीव झाली आहे मालविका, नको तिथे उगाचच त्याला थांबवण्याचा प्रयत्न करू नकोस. मालविका, एक गोष्ट लक्षात ठेव, अक्षयचं फक्त आणि फक्त त्याच्या रमावरती प्रेम आहे, बाकी कोणावरतीही नाही. हे त्यांनी तुला सांगून सुद्धा जर का तू असं वागत असशील तर मात्र तू खूपच चुकीचं करतेस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मालविका बोलते, याला ना जबाबदार तुम्ही आहात. तुम्ही माझ्या अक्षयचं मन फिरवलं, तुम्ही माझ्या अक्षयच्या मनात नको नको त्या भावना निर्माण केल्यात. काय गरज होती तुम्हाला हे सर्व असं वागायची? असं वागून तुम्हाला काय मिळालं? तेव्हा पार्वती आजी बोलते, चुकतेस तू मालविका, चुकतेस, तुला काही गोष्टी कळत नाही आहेत. मालविका, असं दुसऱ्याचं प्रेम हिरावून कधीच आपण सुखाने राहू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची मालविका, कितीही काही झालं ना तरी सुद्धा तुझ्या आयुष्यात अक्षयचं प्रेमच नाहीये, तर ते प्रेम तू असं जोर लावून किंवा काही जबरदस्ती करून हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नकोस, मिळवायचा तर प्रयत्नच करू नकोस. तर इकडे अक्षय रमाच्या घरात आलेला असतो आणि तो मोठमोठ्याने रमा रमा अशी हाक मारत असतो. तेव्हा मात्र कर्णिक सर अक्षयला बघून मोठ्याने ओरडतात, तू तू इथे का आलीस? तुला इथे यायची गरजच काय? आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा लगेच अक्षय कर्णिक सरांना बोलतो, प्लीज सर प्लीज, मला माझ्या रमाशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, काय तुझी रमा? एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलीचं आता लग्न ठरलंय आणि माझी मुलगी आता साईशी लग्न करणार आहे आणि तरी सुद्धा तू असं वागतोस, लाज कशी वाटत नाही? अरे तुझं सुद्धा लग्न ठरलंय ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, प्लीज प्लीज मला माझ्या रमाशी बोलू दे Karnik sir, please please sir, असं नका करू, मी माझ्या रमाशिवाय नाही राहू शकत. तेवढ्यात तिथे साई आणि साईची आई सुद्धा आलेली असते. त्यावेळेला साई अक्षयला बघून बोलतो, अक्षय तू तू इथे काय करतोस? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, प्लीज साई, रमाला बोलव, मी माझ्या रमाशिवाय नाही राहू शकत. तेव्हा मात्र साई बोलतो, तू काय बोलतोयस कळतंय का? रमाची आणि माझं लग्न ठरलंय, मी आता रमाशिवाय नाही राहू शकत, प्लीज असा नको विचार करूस. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. साई बोलतो, प्लीज अक्षय, आता आमचं लग्न ठरलंय आणि आता तरी रमाला सुखाने संसार करू दे, तिच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा अक्षय बोलतो, मी तिच्या आयुष्यात ढवळाढवळ नाही तर मी तिचा हात मागण्यासाठी आलोय कर्णिक सर. रमा फक्त माझी आहे, तुम्ही कितीही जबरदस्तीने तिचं लग्न साईशी लावण्याचा प्रयत्न करा, पण तिच्यावरती हक्क मात्र माझाच आहे. तुम्हाला नाही माहिती, रमा माझीच आहे, तिचं फक्त आणि फक्त प्रेम माझ्यावरती आहे. तुम्हाला का समजत नाहीये? तुम्ही असं का वागताय?
तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, ए गप्प बस, माझ्या मुलीचं तुझ्यावरती प्रेम वगैरे काही नाही. हे ऐकून मात्र साई हादरलेला असतो. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, बस झाली या तुमची नाटकं, काय चाललंय तुमचं? हे बघ अक्षय, आता उगाच नाटकं करू नकोस, माझ्या मुलाच्या आयुष्यात नको ते वादळ आणू नकोस. माझा मुलगा एक तर त्या रमाशी लग्न करायला तयार झालाय आणि कुठे नव्हे तर ती रमा सुद्धा तयार झालीये. काकू प्लीज तुम्ही स्वतः रमाच्या डोळ्यात बघा, अजून सुद्धा तुम्हाला तिच्या डोळ्यात माझ्याविषयीचंच प्रेम दिसेल. तुम्ही असा विचार का करत नाही आहात? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते. ती मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर नको ते घडेल. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते. इरावती आणि मालविका सुद्धा तिथे आलेले असतात. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय बस कर रे, काय चाललंय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या तू कशाला आलीस इथे? मला रमा जवळ बोलायचं आहे, तोपर्यंत मी इथून जाणार नाही. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, ओ इरावती मॅडम, घेऊन जा तुमच्या भाच्याला, काय चाललंय त्याचं? माझ्या घरात येऊन हा तमाशा नाही हा करायचा. तेव्हा लगेच इरावती बोलते, प्लीज प्लीज सर तुम्ही शांत व्हा, तुम्ही उगाचच आकांतांडव करू नका, मी अक्षयला समजवते. तेव्हा लगेच अक्षय कर्णिक सरांचे पाय धरतो आणि कर्णिक सरांना बोलतो, सर प्लीज, तुम्हाला तुमच्या मुलीचं सुख दिसत नाही का? ते सुख फक्त आणि फक्त माझ्यासोबत आहे. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, तुझी नाटकं बंद कर, माझ्या मुलीचं जर का सुख बोलत असशील ना तर ते फक्त आणि फक्त अक्षय सोबत नाही तर साई सोबत आहे. माझ्या मुलीने तुझ्यासोबत असताना खूप अन्याय सहन केला, खूप मनस्ताप झाला तिला, पण कधीच तिने तक्रार केली नाही. आणि तेव्हा जेव्हा मात्र तिला गरज होती तेव्हा मात्र तू तिला एकटीला सोडलंस आणि त्यावेळेला जर का तिच्या कोणी सोबत असेल ना तर तो फक्त साई होता. हे ऐकताच लगेच अक्षय बोलतो, चुकलं माझं, सगळं चुकलं, गैरसमज झाला होता, पण प्लीज या गैरसमजाचं एवढं मोठं तुम्ही धक्का मला देऊ नका, मी रमाशिवाय नाही राहू शकत. तेवढ्यात मात्र मोठ्यानी इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्यानी बोलते, अक्षय काय चाललंय तुझं? अरे का तू त्यांचे पाय धरतोस? अक्षय तुला कळतंय का अशाने काय होतंय ते? अक्षय याच्याने तुझीच लायकी तुला समजते का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या प्लीज, इथे लायकीचा प्रश्नच उद्भवत नाही, मला माझ्या रमासाठी जे काही करता येईल ते मी करेन, प्लीज आत्या प्लीज हा विषय वाढवू नकोस.
तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय अक्षय काय चाललंय, चल. आणि ती त्याला ओढत ताणत नेत असते. तेव्हा अक्षय इरावतीला ढकलून देतो आणि मोठ्याने बोलतो, मी आज रमाशी बोलल्याशिवाय अजिबात कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, तुला रमाशी लग्न करायचंय? अरे पण तिने निर्णय घेतलाय ना पुढे जायचा, मग तू कशाला तिच्या गोष्टींमध्ये आता ढवळाढवळ करतोयस? अरे प्लीज तिला त्रास देऊ नकोस ना. अक्षय, आधीच कमी त्रास नाही दिलास तू. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कळतंय मला, मी खूप त्रास दिला तिला, समजतंय मला, पण प्लीज तुम्ही तरी मला समजून घ्या. मला जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच वाईट वाटत असतं. त्याच वेळेला लगेच रमा खाली आलेली असते आणि रमा मोठ्याने बोलते, प्लीज तुम्ही अशा कोणाच्याही पाया पडलेलं मला आवडणार नाही. तुमचं माझ्यावरती प्रेम आहे मला माहिती आहे, पण तुम्ही उशीर केलात सांगायला. तुम्ही जर का वेळीच मला सांगितलं असतं तर मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार झाले असते, पण अक्षय तुमचा इगो आड आला आणि तुम्ही मात्र या मालविकाशी लग्नाला तयार झालात. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला मालविकाशी लग्न करायचं नाहीये, तू असा विचारच का करतेस? प्लीज तू माझा विचार कर ना. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, कसला विचार करू मी तुमचा? त्यावेळेला अक्षय कर्णिक सरांना बोलतो, सर प्लीज रमाचा हात मागायला आलोय मी, मला रमाशी लग्न करायचं आहे, तिच्यासोबत सुखाने संसार करायचा आहे. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, माझी मुलगी काय रस्त्यावर पडले काय? कुणी यायचा आणि तिचा हात मागायचा? कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तुम्ही असं का वागताय? आत्ताच्या आता तुमच्या मुलाला घ्या आणि इथनं चालतं पडा. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, पुरे, काय चाललंय तुमचं? प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला रमा बोलते, प्लीज बाबा प्लीज उगाचच असा त्रास देऊ नका, ते जातील इथून, तुम्ही उगाचच त्यांना धक्के वगैरे मारायची गरज नाही. तेव्हा अक्षय बोलतो, रमा मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे, रमा बोल ना. तेव्हा साई विचारातच पडतो. त्यावेळेला अक्षय साईला बोलतो, साई प्लीज प्लीज मला रमासोबत संसार करायचा आहे. तेव्हा मात्र साई रमाकडे बघत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने रमाला घातलेली मागणी साई स्वीकारेल का आणि खरोखर रमाचं आणि अक्षयचं लग्न लावून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.